गायकवाड.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे. विविध उमेदवार आता मत मागण्यासाठी येत आहेत. कोण कोण उमेदवार आले होते?
आता काय आमच्या गावात तुळशीताई येऊन गेलेले आहेत. उषाताई रमेश कानडे ते पण येऊन गेलेले आहेत.
उषाताई पण येऊन गेलेले आहेत. आणि आता हे नक्की आता हा विकास तुमच्या गावात झालेला आहे का?
हा, विकास झालेला आहे गावात, भरपूर झालेला आहे.
तुम्ही तुळशीताईला याच्या आधी निवडून दिलं होतं.
बरोबर.
उषाताईला निवडून दिलं होतं.
बरोबर.
तर मग आता हे
उषाताई या टायमिंगला आले आमच्या गटामध्ये, पहिलं नव्हते.
पहिलं नव्हते.
पहिलं नव्हते.
पण मग आता तुळशीताईला निवडून दिलं तुम्ही.
बरोबर, हा.
त्याच्या माध्यमातून विकास कामं मार्गी लागल्यात का?
बऱ्यापैकी लागलेत, काही नाही लागले पण आहेत, पण बऱ्यापैकी लागलेलीच म्हणू शकतो आपण.
तुम्ही गेले नव्हते का त्यांच्याकडे? तुमच्या ज्या समस्या घेऊन गेले होते का त्यावेळेस?
हा, त्यावेळेस मोठी माणसं आमच्या गावातली गेले.
गेले होते.
गेले.
पण समस्या मार्गी लावल्यात का त्यांनी?
हा, बऱ्यापैकी लावलेले आहेत. थोडेफार आमच्या समस्या महत्वाचे हेच आहेत.
मग आता पुन्हा एकदा पुन्हा एकदा ते आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत.
हा.
मग आता जुन्या चेहऱ्याला संधी द्यावी असं वाटतंय का नवीन चेहरे दिसले पाहिजे?
नाही, त्यांनी आमच्या गावात विकासाचं कामं भरपूर प्रमाणात केलेली आहेत. संधी आम्ही त्यांना बऱ्यापैकी प्रमाणात आम्ही त्यांनाच संधी देऊ, कारण की ते आमच्या विकास गावचा करू शकतील बुवा.
करू शकतात.
हा, करू शकतील.
मग आता हे नवीन चेहऱ्यांना पण संधी दिली तर ते पण विकास करू शकतात असं वाटत नाही का?
हा, करू शकतील ते पण. पण आमचं कसं आहे, आता इथून मागे जे करत आले विकास, त्यांनाच प्रोत्साहन आमचं जास्त राहील देणं.
त्यांनाच राहणार.
हो.
आपण काय आहे? विषय काय आहे?
तर हे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे. विविध
नाही, राजकारणाविषयी आपल्याला बोलायचंच नाही काही.
का बरं, का नाराजी आहे तुमची राजकारणाविषयी? तुम्ही मतदान करता का?
राजकारण जर राहिलं नाही तर काय काय बोलतो कोणत्या हा.
मतदान करता का तुम्ही? इकडे पहा, मतदान करता का?
हा, करतो ना.
मग मला सांगा, राजकारणाविषयी बोलायचं नाही, पण तुमच्या गावच्या समस्या सोडविल यालाच मतदान करणार का कोणाला करणार?
तसं काय सांगू शकत नाही.